नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे इंदापूर या ठिकाणी. MAHARASHTRA ABP न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज इंदापूर या ठिकाणी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दाखल झालेला आहे. काही वेळापूर्वीच इंदापूर या ठिकाणी उभे गोल रिंगण सोहळाही पार पडला आहे. हा सोहळा पार पडल्यानंतर इंदापूरच्या विविध भागामध्ये वारकऱ्यांना अन्नदान केले जाते. असेच अन्नदान माळी महासंघ पुणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष विकास शिंदे व संपूर्ण कुटुंबियांच्या वतीने इंदापूरमध्ये करण्यात आले. त्याचबरोबर हे अन्नदान करत असताना त्यांनी वारकऱ्यांना वारीमध्ये असणाऱ्या आवश्यक गरजवंत वस्तूहीचेही वाटप त्यांच्या वतीने करण्यात आले. वारकऱ्यांना पालखीमध्ये चालताना उन्हामध्ये रखरखत्या उन्हामध्ये अनवाणी पाय घेऊन चालत जावे लागते, परंतु विकास शिंदे यांनी हेच हेरून वारीतील हजारो वारकऱ्यांना त्यांनी सॉक्सचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर आपण पाहू शकता, विकास शिंदे यांचा हाताला प्लास्टर असतानाही, त्यांचा हात फ्रॅक्चर असतानाही डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिला होता, परंतु त्यांनी आपले कर्तव्य बजावत असताना आधी वारकऱ्यांची सेवा आणि मगच आराम हा उद्देश ठेवून त्यांनी वारकऱ्यांची सेवा करण्याचा जणू काय विडाच उचलला आहे. माळी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अविनाशजी ठाकरे व विकास शिंदे यांचे मार्गदर्शक चंद्रकांतजी वाघोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे समाजसेवा करण्याचे काम करत आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. विकास शिंदे यांच्या माध्यमातून इंदापूर शहर असेल, तालुका असेल, विविध भागामध्ये नेहमीच असे विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असतात. त्यातीलच हा एक वारकऱ्यांसाठी राबवलेला खूप मोठा असा कौतुकास्पद उपक्रम आहे. यामध्ये त्यांना त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनेही खूप असे मोलाचे सहकार्य लाभलेलं आहे. येणाऱ्या काळामध्येही आपला हा समाजसेवेचा उपक्रम वेळोवेळी चालूच राहील. वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मला लाभली, याबद्दल मी पांडुरंगाचे खूप खूप असे आभारी आहे, असे यावेळी विकास शिंदे यांनी आवर्जून सांगितले.